उपसभापती ते स्वतःकर्ते आज, आज शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत मी त्यांचा मनापासून स्वागत केलेलं आहे आणि हा तर ट्रेलर आहे ते म्हणताय पिक्चर बाकी आहे हा पहिला लॉट आहे आता पहिला लॉट किती आहे तो तुम्ही बघितलाय आता दुसऱ्या लॉट मध्ये सुकडा साप होईल आणि पूर्णपणे तिथं शिवसेनेचा भगवा त्यामुळे या ठिकाणी मी मारुती मनापासून स्वागत करतो त्यांना शुभेच्छा देतो त्यांच्या सोबत आलेल्या सगळ्यांच मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि जो विश्वास त्यांनी दाखवलाय त्यांना जे काही विकास तिथली काम ज्या विश्वासाने शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय पलटवली ते जॉईंट किलर अमोल खताळ यांच्या बाजूला आहे ते त्यांची त्यांना मदत होईल सहकार्य होईल आमचे डॉक्टर आहेत त्यांचे मार्गदर्शन सातत्याने त्यांना मिळेल आणि त्यामुळे त्या, त्या भागामध्ये विकास जो आहे समस्या आहे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याला प्राधान्य दे देतात चाळीस वर्ष आता बाबा किती आता येतात लोक आता शिवसेनेमध्ये एका विश्वासाने लोक बा बाळासाहेबांची विचारधारा आपण पुढे विकासाची विचारधारा विचार आपण पुढे या राज्यामध्ये आपण अनेक योजना हो राहतो आणि मग गोर गरीब सर्वसामान्यांचं सरकार आहे त्यामुळे लोकांचा विश्वास शिवसेनेवर आहे आणि त्याचं एक स्वरूप अकोल्यातलं पहिलं एक टप्पा आहे पुढे पुढे आगे आगे होता होता क्या आगे आगे देखो होता है ग्रामीण भागातले अनेक काम आहे ते तुम्ही पूर्ण करण्याचे आश्वासन त्यांना दिलेले आहे खूप त्यांची काम आहे तिने देखील असून दाखवली तुम्ही देखील पूर्ण करण्याचे आश्वासन दिलेलं आहे बिलकुल ग्रामीण भागामध्ये शेवटी सरकार कोणासाठी आहे विकासासाठी मूलभूत सोयी सुविधा देण्यासाठी त्यामुळे त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या देणं हे सरकारचं कर्तव्य आहे साठे स्कूल प्री प्राइमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी म्हणूनच साठे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअर मध्ये उंच भरारी दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या साठी संपर्क क्रमांक फोर फाय थ्री किंवा नाईन थ्री सेवन टू सिक्स वन नाईन फोर एट थ्री किंवा नाईन थ्री सेवन टू सिक्स वन नाईन फोर एट फोर फाउंडेशन उत्तम प्रगती सर्वोत्तम साठे फाउंडेशन नो टेन्शन